जे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी माळ. जे जे व्यर्थ आहे ना हे सोडून दिलं आणि एक प्रसाद स्वरूप स्वीकारलं तेव्हा भगवान मिळत असतो. आम्ही आता सात दिवसापासून बघा बरं, कुणी हरिपाठ करतंय, कुणी ज्ञानेश्वरी करतंय, कुणी ज्ञानाच्या कथा ऐकतंय, कुणी वैराग्याचे ऐकतंय, कुणी भक्तीचे ऐकतंय, कुणी अनुष्ठान करतंय, सगळं काही करतंय. पण एक सांगू का, कार्याचं कीर्तन हे सगळं करत असताना शेवटी एक सांगतंय की सगळं जरी झालं पण त्याच्यामध्ये भक्तिप्रेम आणि नाम नसेल तर त्या ठिकाणी सगळं व्यर्थ आहे. आणि या भक्तिप्रेमाचा आणि नामाचा त्या ठिकाणी संयोग. आणि तुम्हाला काय पाहिजे? हा, शेवटी कृष्ण चरित्र फक्त जगाला एकच संदेश देत आहे की तुमच्यामध्ये कोणतीही योग्यता असेल किंवा नसेल पण तुमच्याकडे भक्तिप्रेम असणं आवश्यक आहे. का मग तो कसाही असेल, हा, कोणत्याही जातीचा असो, हा, तिथे मग यारे यारे लहान थोर याती भलते नारी, हा, न करावा विचार नलगे चिंता करुणास, ऊस डोंगा परी रस नाही डोंगा काय भुललासी वरी यार, नदी डोंगी परी तीर नाही डोंगा काय भुललासी, चोखा डोंगा परी भाव नाही डोंगा काय भुललासी. गौ गोपांगणा गवळणी ह्या कशा होत्या, कशा राहत होत्या, काय करत होत्या याला किंमत नव्हती, तर त्याच्या अंतकरणाला किंमत होती. आणि अंतकरणामध्ये आपण त्या भक्ती प्रेमाचा भाव धारण केला पाहिजे तरच तो आम्हाला काला प्राप्त होऊ शकतो. विठ्ठल. भगवंताचं चरित्र नेमकं ऐकायचं कशासाठी हा महत्वाचा प्रश्न. कोणी कोणी म्हणतं महाराज काय कथा ऐकून होत, काय होत, काय होतं सांगायला माझ्या बरोबर फक्त आठ दिवस चला, मी तुम्हाला लाख उदाहरणं सांगेल की काय होतं म्हणून. काय आता सांगत बसणार कथेनं काय होतं म्हणण्यापेक्षा, भगवत चरित्रानं काय होतं म्हणण्यापेक्षा मीच तुम्हाला प्रश्न करतो काय होत नाही ते सांगा. याचा अर्थ या जगातलं काही काही गोष्ट अशी नाही की त्याने प्राप्त होत नाही. सगळी प्राप्तीचं साधन म्हणजे कथा आहे. संसारिक व्यथा समाप्त करण्याचं साधन म्हणजे कथा आहे, भगवंताची कथा. एक सांगू का, जगातल्या बऱ्याच गोष्टी प्रयत्नाने होतात, पण एक गोष्ट अशी आहे की ती प्रयत्नापेक्षा भगवत कथेनेच जाते. आणि त्याच्यासाठी कृष्ण चरित्र महत्वाचं आहे, त्याच्यासाठी भगवत चरित्र महत्वाचं आहे. कृष्ण म्हणत असताना केवळ कृष्ण हे घ्यायचं नाही, त्या अनुषंगाने असणारी सर्व त्याची रूपाने सर्व देवी देवता, भगवान भोलेनाथ असतील, दत्तात्रय, ही अनंत रूपी आहेत तो त्याची. हा, अनंत रूपी अनंत वेशे.
अनंत रूपे अनंत वेशे कृष्णाची.
हा, चालू. अनंत रूपे अनंत वेशे देखील मी त्यासी, पाप रखुमा देवी वर खुन बाण कैसे. तो अनंत रूप आहे, अनंत नामानी अनंत रूपाणी, हा तो अनंत गुणाचा आहे, अनंत रूपाचा आहे. म्हणून जेवढं काही आहे ना त्याचं स्वरूप आहे. या दृष्टीने कृष्णाकडे पाहायचं. हे तर कुणा कुणाच्या मनात आहे प्रश्न यायचा, मग महाराज आज कृष्ण चरित्र सांगणार का शिवपुराण सांगत होता? नाही, ही त्याचीच रूप आहे. आणि शिवपुराण मला वाटतं या सर्व गोष्टीचा बोध करून देत आहे की त्याचे अनंत रूप आहे. यावर चरित्राचा भगवंताच्या का उल्लेख करायचा? मी हे सांगत होतो की सगळे पाप काही जातील, काही तीर्थाने जातील, काही एखादं सत्कर्म करण्याने जातील, काही एखादं अनुष्ठान करण्याने जातील, पण काही पाप आहेत बाबांनो ते कशानच जात नाही. ते फक्त भगवंताच्या चरित्राने आणि भगवंताच्या नामानेच जातात. कोणती? मन संकल्पाची पापे न जाय तीर्थाची निबापे. काय काय चाललंय? बस बस बस. कपडे बदलून आलात काय की? हा, काय म्हटलं मी? ही गोष्ट लक्षात घ्या. मन संकल्पाची पापे न जाय तीर्थाची निबापे. या तीर्थाने जरी पाप जात असेल, पण एक पाप असं ते कोण्याच तीर्थाने आणि कोण्याच कर्माने जात नाही. कोणतं? मन संकल्पाचं पाप, जे आपल्या मनामध्ये बसलेलं पाप आहे ना, हे कोणत्या साधनेने जात नाही.